नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण स्वीटकॉर्न पनीर पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मोठं भांडं घेतलेलं आहे आणि आपल्याला पराठा बनवायचा, त्यासाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पराठा खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे डाळीचं पीठ. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, ओवा आपल्याला हातावर चोळून घालायचा आहे. त्यानंतर घालायचे आहे अर्धा चमचा कसुरी मेथी, ही सुद्धा अशी चोळून घालायची आहे. त्यानंतर घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि पराठा छान असा खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जसं आपण चपातीला पीठ मळतो तसं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं आहे. तर इथे खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही अशा पद्धतीने आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता हे पंधरा मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. तर आपल्याला पराठ्यासाठी स्टफिंग बनवायचं आहे, त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे एक चमचा तेल. आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं. त्यानंतर घालायचं आहे इथे अर्धा चमचा किसलेलं आलं आणि अर्धी मिरची कट केलेली. आता हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटे फक्त आपल्याला परतवून घ्यायचं आहे. परतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे पाऊण कप मी मकाचे दाणे असे तासून घेतलेले आहे. एक मकाचं कणीस घेतलं तरी भरपूर असे दाणे निघतात. आता हे आपल्याला परतवून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला परतवून घ्यायचे आहे. आता तीन ते चार मिनिटे झालेले आहे आणि दाणे छान असे परतून झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहे. इथे मी पाव चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद पावडर. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे पाव कप मी बारीक कट केलेली सिमला मिरची घेतलेली आहे. आणि खूप जास्त आपल्याला परतत बसायचं नाही, थोडासा क्रंच राहिला पाहिजे अशा पद्धतीने परतवून घ्यायचं आहे.
आता गॅस बंद करायचा आणि गरम आहे तोपर्यंत परतत राहायचं आहे. आता गॅस बंद केल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप किसलेलं पनीर आणि त्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि छान असं हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता पनीर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण एका ताटामध्ये काढून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मिश्रण आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता इथे आपलं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण दोन मिनिटांसाठी मळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण हे मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. आता पराठा तुम्हाला किती मोठा करायचा, छोटा करायचा त्यानुसार तुम्ही गोळे करून घ्यायचे आहे. आता आपल्याला पोळीपाटावर अगदी थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जशी चपाती लाटतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण लाटून घेतलेलं आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. त्यानंतर आपल्याला हे स्टफिंग भरायचं आहे. आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये बनवायचं आहे, त्यासाठी आपण त्रिकोणी आकारामध्येच आपल्याला हे स्टफिंग ठेवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण भरून घेणार आहे. आता असं ठेवल्यानंतर आपल्याला कडेने पाणी लावून घ्यायचं आहे. असं पाणी लावल्यानंतर आपल्याला हे दुमडून घ्यायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे दुमडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला अगदी थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि हलकंसं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने लाटायचं आहे. म्हणजे काय होतं, सगळ्या बाजूने मिश्रण हे व्यवस्थित पसरलं जातं.
आता इथे आपला पराठा तयार झालेला आहे. आता आपण भाजून घेऊ. आता पराठा भाजण्यासाठी गॅसवर पॅन गरम झालेला आहे आणि त्यावरती आपल्याला अगदी थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला पराठा ठेवून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवर खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तरी ते आपण मीडियम गॅसवर खमंग खरपूस असा पराठा दोन्ही बाजूनी भाजून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर असा खमंग खरपूस भाजलेला आहे. अशा पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा आपण बनवून घेऊ. तर इथे आपला स्वीटकॉर्न पनीर पराठा खाण्यासाठी तयार झालेला आहे. अतिशय टेस्टी आणि भाजलेलासुद्धा एकदम छान आहे. खमंग खरपूस असा भाजलेला आहे. आता हा पराठा तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असाही खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे रोज रोज मुलांना डब्याला काय द्यायचं किंवा नाश्त्याला काय द्यायचं, तर हा पर्याय अतिशय उत्तम आहे. कारण बाजारामध्ये आता मकाचे कणसं भरपूर यायला लागलेले आहे आणि एका म मकाच्या कणसामध्ये भरपूर सारा नाश्ता तयार होतो. तर अशा ह्या माझ्या पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्ही स्वीटकॉर्न पनीर पराठा जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.